हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे ड्रायफ्रूटची कुल्फी. माझ्याकडे काही कंदी पेढे राहिले होते, तर म्हणलं ह्याचं काहीतरी करूयात, तर करूयात रेसिपीला स्टार्ट.
इथे मी घेतलेला आहे एक चमचा पातेल्यामध्ये तूप. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट रोस्ट करून घ्यायचे आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. आता ह्याच तुपामध्ये आपण टाकणार आहे दूध. त्याच्यामध्ये थोडंसं आपण सॅफ्रॉन टाकायचं आहे. आणि जे कंदी पेढे आहेत ते कुचकरून टाकायचे आहेत. आता आपण दोन ते तीन मिनटं सारखं ह्या दुधाला हलवत राहायचं आहे, म्हणजे जे कंदी पेढे आहेत ते विरघळून जातात दुधामध्ये. तुम्ही ते बघू शकता दुधाला किती छान कलर आलेला आहे हे उकळल्यामुळे. दोन मिनटं आपण गॅस चालू ठेवायचा आहे, अजून थोडं उकळून द्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. मग हे हे आता नॉर्मल झालं की आपण एका भांड्यामध्ये घेणार आहे. आता ह्याच्यावरून आपण ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. आता मी हे सेट करायला ठेवत आहे डीप फ्रीझरला. आपल्याला एक तास ठेवायचं आहे. तुम्ही एक तासाने बघू शकता हे किती छान असं घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपली ही ड्रायफ्रूट कुल्फी तयार आहे.